श्री स्वामी समर्थ. नुकतीच हनुमान जयंती आपण साजरी केली आहे आणि आता येणार आहे ती अक्षय तृतीया. या अक्षय तृतीया सणाबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती घेणार आहोत. याच्या पूजेचे विधी आणि हा उत्सव कसा साजरा करतात याबद्दल देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. ही सर्व माहिती जाणून घेण्याआधी आपल्या भक्तिमार्ग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला सर्व व्हिडिओंची माहिती मिळेल. अक्षय तृतीया हा एक लोकप्रिय हिंदू सण आहे जो दरवर्षी भारतामध्ये साजरा केला जातो. हा सण वैशाख महिन्याच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच तृतीयेला येतो. इंग्रजी कॅलेंडरनुसार हा सण एप्रिल किंवा मे महिन्यात येतो. हा सण आखातीज या नावाने देखील ओळखला जातो आणि हा दिवस नवीन सुरुवात आणि सौभाग्यासाठी एक शुभ दिवस मानला जातो. या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेचे महत्त्व, विधी आणि उत्सव कसा साजरा केला जातो हे जाणून घेणार आहोत. अक्षय या शब्दाचा अर्थ शाश्वत किंवा कधीही न संपणारा आणि तृतीया म्हणजे तिसरा दिवस. हिंदू पौराणिक कथेनुसार हा दिवस वर्षातील सर्वात शुभ दिवसांपैकी एक मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी केलेले कोणतेही काम समृद्धी, नशीब आणि यश देईल. अक्षय तृतीयाला अनेक पौराणिक कथा आणि दंतकथा देखील जोडल्या जातात. अक्षय तृतीयेविषयी संबंधित सर्वात लोकप्रिय आख्यायिका म्हणजे भगवान विष्णू आणि त्यांचा अवतार परशुराम. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान विष्णू परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले होते. असेही मानले जाते की या दिवशी भगवान गणेशाने व्यास ऋषींनी सांगितल्याप्रमाणे महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. हिंदू धर्मात पवित्र मानली जाणारी गंगा नदी अक्षय तृतीयेला स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली, अशी आणखी एक प्रचलित समजूत आहे. दोन हजार चोवीसमध्ये अक्षय तृतीया दहा मे रोजी शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. तृतीया तिथी दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. अक्षय तृतीया पूजेचा मुहूर्त सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत राहील. या पूजेचा कालावधी सहा तास आणि चव्वेचाळीस मिनिटांचा असेल. आता आपण अक्षय तृतीयेचे व्रत कसे करावे आणि पूजाविधी काय आहे ते जाणून घेऊया. अक्षय तृतीयेला भाविक सकाळी लवकर उठतात, पवित्र स्नान करतात आणि नवीन वस्त्रे परिधान करतात. त्यानंतर घरातील देवांची पूजा करून मंदिरात दिवा लावला जातो आणि भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी या देवतांची पूजा केल्याने धन, समृद्धी आणि सुख प्राप्त होते. अक्षय तृतीयेला दान किंवा दानधर्म करण्याचीही परंपरा आहे. गरजूंना भिक्षा देणे आणि गरिबांना अन्न देणे हे पुण्यकर्म कार्य मानले जाते, जे देणाऱ्याला समृद्धी वाढवते.
आता आपण अक्षय तृतीयेला विधी आणि उत्सव कसे साजरे केले जातात ते बघूयात. अक्षय तृतीया संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी केली जाते. सर्व शक्तिमान देवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध विधी करतात आणि प्रार्थना करतात. या दिवशी पाळल्या जाणाऱ्या काही सामान्य विधी आणि खाली परंपरा आपण पुढे पाहूयात. दान. या दिवशी दान केले जाते. या दिवशी दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. लोक गरीब आणि गरजूंना कपडे, अन्न आणि पैसे दान करतात. सोने खरेदी. अक्षय तृतीयेला गोल्ड बायिंग फेस्टिवल असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी सोने खरेदी केल्याने सौभाग्य आणि संपत्ती मिळते. अनेक स दागिन्यांची दुकाने या दिवशी सवलत आणि विशेष ऑफर देतात. पूजा. लोक या दिवशी भगवान विष्णू, भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात आणि प्रार्थना करतात. ते मंदिरांना भेट देतात आणि देवतांना फुले, मिठाई आणि फळे देतात. उपवास. या दिवशी सर्व शक्तिमान देवा देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी बरेच लोक या दिवशी उपवास करतात. काही लोक पूर्ण दिवस उपवास करतात तर काही दिवसभर फक्त एकच जेवण करतात. झाडे लावणे. अक्षय तृतीयेला वृक्षारोपण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी वृक्षारोपण केल्याने समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजला जातो. म्हणूनच या दिवशी आपण सोने खरेदी केली पाहिजे. तसेच देवदेवतांची पूजा देखील केली पाहिजे. विशेषतः लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. या दिवशी पितरांची देखील प पूजा केली जाते. म्हणजेच या दिवशी जसे आपण पितृपक्षामध्ये पितरांना जेवण करत असतो, तसेच या दिवशी देखील पितरांचे जेवण केले जाते. म्हणजेच अक्षय तृतीया हा दिवस आपल्या पितरांना सुखी करण्यासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.